ये जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
अरे बापरे, किशोरजी, किशोरजी, तुम्ही गाणे म्हणू नका. किती बापरे, मला खूप भीती वाटत आहे या रस्त्यावर. चिखलदराचा रस्ता म्हणजे खूपच डेंजर आहे बाबा, किती घाट आहे. अरे बापरे, नाही नाही, नाही. अरे, समोर पहा ना, समोर पहा प्लीज.
<laughs> अगं काय होत नाही, काही होत नाही. अगं झालं काही, दोघं पण मरू, एकटं थोडी मरणार आहे मी, तुला सोबत घेऊन मरणार आहे.
नाही ना किशोरजी, नाही ना, म- मला इतकं लवकर मरायचं नाही आहे, नाही. ऐक, अरे बापरे, किती मोठा घाट आहे, किती मोठी दरी आहे इथे. हम्म, तुम्ही गाणे म्हणत आहे मस्त, मला काहीच वाटून नाही राहिलं.
ये तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, तेरा साथ है तो. चल ये लवकर, ये लवकर, गाडी चालून पहा. ये ये ये, तुला शिकवतो मी गाडी.
बापरे किशोरजी, तुम्ही समोर पहा, समोर पहा तुम्ही. माझ्याकडे नका हो, समोर बघा.
<laughs> काही होत नाही ग, काही होत नाही.
बापरे किशोरजी, मला खूप भीती वाटत आहे, समोर बघा ना प्लीज.
ये ये हुई ना बात. <laughs> आप जैसा कोई मेरी जिंदगी में आए तो बात बन जाए, तो बात बन जाए. हे बघ तेजस्विनी, ही आहे हॉटेल आणि इथं मी तर रूम बुक करून येतो. रूम बुक केली की आपण मग फ्रेश वगैरे होऊ आणि मग जाऊ फिरायला.
हो हो किशोरजी. वाव किशोरजी, किती छान वाटून राहिलं नाही इथे. आल्या आल्यास खूपच छान वाटून राहिलं.
हम्म इथे छान वाटते बाई, म्हणूनच लोक येतात. चल बॅगांकडे लक्ष दे, आलोच मी.
माझं आधार कार्ड आहे ना तुमच्याकडे?
हो आहे माझ्याकडे, हे बॅगा पाहशील, आलोच मी.
वाव, किती छान वाटून राहिलं इथे. खरंच खूपच चेंज झालं पण चिखलदऱ्यामध्ये. मी तर कॉलेजच्या वेळेला आली होती त्यावेळेस काय बारावी फर्स्ट इयरला असेल मी. बापरे, बरेच वर्ष झाली, सात आठ वर्ष झाली ना त्या गोष्टीला. खूपच छान वाटून राहिला आता. वाव, असं वाटते घरी जाऊच नाही, इथंच राहून जाव. चला एक सेल्फी घेऊ का मी तोपर्यंत, किशोरजी येईपर्यंत एक सेल्फी घेते का नाही मी? नाही, एक काम करते, हॉटेल, हां एक हॉटेलच्या बाहेर घेते आणि एक आतमध्ये रूममध्ये गेल्यावर घेणार. हम्म, ला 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 ला.
हम्म, चला झाली रूम बुक झाली. चल आता मस्तपैकी फ्रेश होऊ आणि छान कॉफी वगैरे घेऊ आणि मग जाऊ फिरायला.
किशोरजी, इथे नाही घेऊ आपण कॉफी. छान तिथे मस्त अं, जेव्हा आपण फिरायला जाऊ ना तिथे टेकडीवर, तिथे पण छान हॉटेल रेस्टॉरंट वगैरे लागलेले आहेत ना, अं, तिथे जाऊ, तिथे घेऊ कॉफी. तिथे नाही का, तिथे कॉफी घेण्याची मज्जाच वेगळी आहे.
अहो माई माय, त्या टेकडीवर काय हॉटेल तुझ्या बांधली काय आहे की नाही आहे तिथं आता?
आहे ना किशोरजी, समोर आहे ना एक रेस्टॉरंट, माहिती आहे ना मला. चला उचला बॅगा, उचला पटकन.
चला.
हम्म किशोरजी, खूप छान रूम आहे ही, खूपच सुंदर रूम आहे ही. वाव, किती पॉश आहे ना.
हो ग बाई, रूम खूप पॉश आहे. आणि तू पटकन चेंज कर, पटकन चेंज कर तू, मग आपण फिरायला जाऊ.
हा किशोरजी, याच्यामधला कोणता ड्रेस वेअर करू मी सांगा बरं प्लीज.
कर ग, तुला जो आवडेल तो कर.
असं नाही, तुम्ही सांगा ना कोणता ड्रेस वेअर करू, प्लीज सांगा ना किशोरजी.
रेड कर, रेड छान वाटते तुझ्या अंगावर.
Oh red, thank you thank you so much.
हम्म, आणि पटकन रेडी होऊन जा तेजस्विनी. मग कसं आपल्याला म्हणजे कसं खूप फिरायचं आहे ना ग, तर एका दिवसामध्ये फिरणं होत नाही. चिखलदरा खूप मोठा आहे.
हो ना किशोरजी, असं वाटतं की आठ दिवस इथेच राहून जा.
अगं अजून तर काहीच नाही, बाहेर गेल्यानंतर बघ किती छान वाटते. अरे तू तर रेड ड्रेस घालणार होती ना तेजस्विनी?
हो ना किशोरजी, पण तो मला फिटिंग नव्हता येत, खूपच ढिल्ला ढिल्ला होत होता, म्हणून मी ब्लॅक घातला. कशी वाटून राहिली मी?
अरे वा, एकदम झकास, एकदम मस्त. ही तीच तेजस्विनी आहे ना माझी बायको?
हो, तीच आहे मी.
असं वाटते ही दुसरीच कोणीतरी मुलगी आहे की काय?
<laughs> नाही नाही, मी तीच तेजस्विनी आहे. पण जास्त शॉर्ट झाला का हा ड्रेस? थोडा लॉंग घालायला पाहिजे होता का मी?
नाही ग, चालून जाते. हे हिल स्टेशन आहे आणि सर्वजण इथे असेच कपडे घालतात. चल ना, काय होते, छान वाटून राहिली तू.
Thank you thank you. तसं पण मला हाच आवडला होता, पण मी म्हटलं थोडा जास्त शॉर्ट वाटते की काय.
नाही नाही, खूप सुंदर सुंदर दिसून राहिली.
वाव, काय सुंदर आहे ना इथे. वाव किशोरजी, बघा ना काय सुंदर हिल स्टेशन आहे हे, काय सुंदर वाटून राहिलं.
हो ना तेजस्विनी, खूपच सुंदर.
किशोरजी किशोरजी प्लीज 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 माझा फोटो घ्या ना. ते मी मी तिथे उभी राहते, माझा फोटो घ्या.
थांब ग बाई, असं वाटून राहिलं आधी पूर्ण डोळे भरून पाहूनच घ्यावं, पूर्ण डोळ्यातच कॅच करून घ्या. हे फोटो तर नंतर काळाच नाही वाटून राहिली, फक्त पाहच वाटून राहिलं, पाहच वाटून राहिलं.
नाही ना प्लीज किशोरजी, मा मा- माझे फोटो घ्या, तुम्ही नका काढू, तुम्हाला इंटरेस्ट नाही आहे, माझी घ्या.
अरे बाबा ठीक आहे, राहा उभी तिथे. तेजस्विनी ए बघ बघ तिकडे बघ काय आहे. चल ना चल ना तिकडे काढून फोटो, इथे इथे काढल्यापेक्षा.
आता कुठे किशोरजी?
अगं बाई चल तर खरी दाखवतो तुला, चल. हे बघ किती सुंदर वाटून राहिलं ना, किती उंच उंच पहाड आहे. आणि खाली बघ, खाली पाहिलं तर पूर्ण दऱ्याच दऱ्या दऱ्याच दऱ्या आहेत, खोल अशा दऱ्या आहेत.
Wow, so pretty. Kishorji, तुम्हाला माहित आहे मी स्टेटसला फोटो पण टाकले आपले.
अच्छा, टाकलं पण स्टेटस. काय तुला घाई होते ग, कुठं गेलं की फोटो काढायची ना स्टेटस टाकायची, मग तुला तेवढंच असते फक्त.
काय होते हो टाकले तर, सर्वजण टाकतात, मग मी पण टाकले.
अगं कुठं गेलो म्हणजे त्याचा पहिले आनंद लुटायला पाहिजे, तो पूर्ण फिरायला पाहिजे, नंतर स्टेटस स्टेटस काय स्टेटस स्टेटस जेव्हा बघितलं तेव्हा.
मला आवडते. तुम्ही आहे एकदम जुन्या काळातले, पण मी आताच्या काळातली आहे ना, मला आवडते, मला हे सगळं आवडते. तुम्ही तर काहीच रोमॅन्टिक नाही, रोमॅन्टिक आहे पूर्णपणे, पण मी नाही ना, मला खूप खूप आवड आहे प्रत्येक गोष्टीची.
अच्छा, स्टेटस टाकलं म्हणजे काय होते? हां, स्टेटस टाकलं म्हणजे काय या काळातलं होते असं काही आहे काय? काय तेजस्विनी, तू पण लहान लेकरासारखी करते.
मग मी तर काय.
अरे, माझी बायको रुसली वाटते. सुंदरता बेरुखी की मूरत है, सुंदरता बेरुखी की मूरत है, देखो मेरी तेजू कितनी खूबसूरत है.
हं, मला नाही बोलायचं तुमच्यासोबत.
अगं, असं नको करू. आपण फिरायला आलो, तू आणि मी, मी आणि तू. बघ बरं, लग्नानंतर पहिल्यांदा वेळ भेटला आपल्याला दोघांना सोबत आणि तू रुसते माझ्यावर. सुंदरता बेरुखी की मूरत है, देखो मेरी तेजू कितनी खूबसूरत है. कैसी तकरार है, कैसा इकरार है, तुझको हो ना हो मुझको तो बस प्यार है, दिल में सनम बस तुम्हारी मूरत है, देखो मेरी तेजू कितनी खूबसूरत है. I love you Teju.
Love you to.
ये ये हुई ना बात. <laughs> चल, आता काही थोडंसं खाऊन घेऊ आपण आणि नंतर अजून फिरू. खूप आहे ग फिरायसारखं. छान मस्त हॉर्सवर बसायचं आपल्याला आ? आणि ती गाडी वगैरे चालवायची, खूप काही करायचं आहे ना. चल, पहिले थोडंसं खाऊन घेऊ, पहिले पेट पूजा.
हम्म, मला पण खूप भूक लागली आता. हम्म, चला आधी पहिले काही खाऊन घेऊ. खरं छान रेस्टॉरंट बघा.
हो, चल चल.